हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मजेत ना? मजेत असायलाच हवे आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या असे मी देवाचरणी प्रार्थना करते. तर माझं नाव आहे अंकिता तुषार साखरे चव्हाण. तर आजपासून मी डेली रुटीन हे असं सुरू करणार आहे आणि माझ्या मुलीसोबतचे आणि माझे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच अंकिता अँड अंतराज कॉर्नरमध्ये अपलोड करणार आहे. तसेच आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलासुद्धा विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि आजपासून मी तुमच्याशी कनेक्ट राहणार आहे. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. बाय. हॅलो. तर आजचा हा व्हिडिओ आपला किचनमधला असणार आहे, किचन बाबतीतलाच असणार आहे. तर तो कोणता आहे हे आता आपण सुरू होऊया आणि व्हिडिओचं नावसुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की गॅस जास्त दिवस कसा जाईल आणि त्यासाठी काय करावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बऱ्याचदा आपण काय करतो की जेव्हा आपल्याला किचनमध्ये जे काही अन्नपदार्थ बनवायचे असतील त्यावेळी आपण आधी भांडं ठेवतो. त्याच्यानंतर भांडं ठेवल्याच्या नंतर आपण काय करतो, इकडे तिकडे ज्या काही गोष्टी ठेवलेल्या असतात त्या आपण शोधायला लागतो. तोपर्यंत ते भांडंही खूप गरम होतं आणि गॅसही त्यात वाया जातो. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे की आधी सर्व गोष्टी त्या हाताखाली घेऊन मग आपण गॅसवरती भांडं ठेवू आणि मग आपण पुढच्या कामाला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जास्त काळ गॅससुद्धा वाया जाणार नाही. आणि बऱ्याच वेळा असंही होतं की आपण आता समजा चपात्या करायच्या असेल आपल्याला आणि आपण कणिक मळून ठेवलं आहे, तर कणिक मळून ठेवलं आणि आपल्याला चपात्या लाटायच्याच असतात, त्याआधीच आपण गॅसवरती तवा ठेवतो. त्यावेळेसही गॅस जास्तीत जास्त वाया जात असतो. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे की आधी आपण सगळं ज्या काही वस्तू असतील त्या हाताखाली घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपला वेळही जात नाही त्यात आणि गॅसचाही वापर कमी होतो. त्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि तुम्हीसुद्धा या गोष्टी जास्तीत जास्त लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल आणि गॅसही जास्त काळ टिकून राहील. काही वेळा असं होतं की आपण जेव्हा किचनमध्ये भाजी किंवा डाळ भात लावायचं झाल्यास आपण काय करतो, काही वेळा की टोपामध्ये काही काही जणी काही काही ठिकाणी म्हणजे टोपामध्ये भात शिजवतात. तर तसं न करता आपण कुकरचा यूज केला पाहिजे. एखादा छोटा आणि मोठा असे दोन कुकर असायलाच हवे, जेणेकरून कुकरमध्ये लवकर अन्न शिजवता येते आणि तीन ते चार शिट्ट्यांमध्ये त्याच्यात होऊन जातं. जरी आपल्याला डाळ भात बनवायचा असेल किंवा भाजी बनवायची असेल तर छोट्या कुकरमध्ये होऊ शकते आणि एकच कुकर लावायचा असेल मोठा तर आपल्याला मोठ्या कुकरमध्ये डबे असतात, ते डब्यांचा आपण वापर केला पाहिजे, जेणेकरून एकाच वेळी डाळ आणि भात हे शिजून तयार होईल आणि नंतर आपण फोडणीला देऊ शकतो. तर काही वेळा आपण या कुकरचासुद्धा वापर केला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त गॅस त्यातही यूज होणार नाही आणि जास्त वापरलाही जाणार नाही. तर आपण अजून बऱ्याचशा टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काही वेळा आपण काय करतो की जेव्हा आपल्याला डाळीला किंवा आमटीला फोडणी द्यायची असेल तेव्हाही आपण तसंच करतो. ते भांडं जे असतं ते आपण गॅसवरती ठेवतो आणि तोपर्यंत आपण इकडे तिकडे सगळ्या वस्तू हाताखाली घेईपर्यंत तो गॅस तो इतका वेळ आपण वाया घालवतो तितका वेळ तो जास्त गॅस वाया जातो. जेणेकरून आपण काय केलं पाहिजे की सगळ्या गोष्टी आपण हाताखाली घेतल्या पाहिजेत आणि मगच गॅसवरती ते भांडं ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपला गॅसही जास्त वाया जाणार नाही. आणि सगळ्यात आधी हे लक्षात ठेवायचं की आपण गॅस कधी लावला आहे, कोणत्या तारखेला लावला आहे, हे सुद्धा आपण कॅलेंडरवर कॅलेंडरवरती किंवा एखाद्या वहीत नोट करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याही लक्षात येते की आपण गॅस कधी लावला आहे आणि किती काळ आपल्याला गॅस गेला पाहिजे याची काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त गॅस वापरता येईल आणि जास्तीत जास्त दिवस तो गॅस जाणार जाईलसुद्धा. आणि काय होतं, आपण अंघोळीचं पाणीसुद्धा गॅसवरच तापवतो. आपल्याकडे कसं असतं, शहरामध्ये चुली नसतात, त्यामुळे आपण गॅसवरच पाणी तापवतो. त्यामुळे आंघोळीचं पाणीसुद्धा तापवायला आपण गॅसचाच वापर करत असतो. तर जास्तीत जास्त काय करायचं, दहा ते पंधरा मिनिटे फक्त आंघोळीचं पाणी ठेवायचं आणि नंतर थोडं नॉर्मल गरम झालं की गॅस बंद करायचा, जेणेकरून त्यातही गॅसचा जास्त वापर होणार नाही. आणि तुम्ही असं करा की जास्तीत जास्त छोट्या आणि मोठ्या कुकरचा वापर करा, जेणेकरून गॅसचा वापर कमीत कमी होईल आणि गॅसही जास्त दिवस टिकेल. तसेच काही वेळा आपण काय करतो की बर्नरची आपण स्वच्छता करत नाही, त्यामध्ये सुद्धा कचरा वगैरे अडकलेला असतो. तर आपण काय केलं पाहिजे, एखाद्या दिवशी गॅसचं ते जे बर्नर असतात त्यांचंही क्लिनिंग आपण करायला हवे. म्हणजे कसं की त्याच्यामध्ये सुद्धा कचरा अडकलेला असतो आणि त्याच्यामध्ये जर कचरा अडकलेला असतो तर काही वेळा काय होतं, एखादा एखादा बर्नर असतो तो एकदम स्लो स्लो पेटतो. आपल्याला काय वाटतं की असंच असेल, त्यामुळे आपण त्याचा पुरेपूर फायदा करून घेतो आणि आपल्याला वाटतं की. तर मगाचा आपला व्हिडिओ अर्धवट राहिला. त्याचं कारण होतं की माझं पिल्लू उठलं होतं आणि त्यासाठी मी त्याला घ्यायला गेलो होतो, त्यासाठी आपला व्हिडिओ अपूर्ण राहिला. तर मगाशी मी त्या व्हिडिओमध्ये सांगत होते की आपण खूप दिवसांनी म्हणजे शक्यतो आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून बर्नर हे चेक केले पाहिजे आणि क्लीनअप केलं पाहिजे त्यांचं, जेणेकरून त्याच्यातसुद्धा कचरा अडकलेला असतो, त्यामुळे गॅस स्लो चालतो. तर त्यावेळेसुद्धा गॅसचा जास्त वापर होतो. गॅस सो स्लो चालत असल्यामुळे एखादं भांडं किंवा भाजी वगैरे शिजण्यास किंवा चपात्या वगैरे बनवण्यास खूप उशीर होतो, त्यामुळे त्याच्यातसुद्धा खूप जास्त आपला गॅस सिलेंडर संपतो. तसंच अजून काही ज्या किचन टिप्स आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही कुकरचा वापर करा, छोट्या आणि मोठ्या, जेणेकरून तुम्हाला जास्त जास्त काळ गॅस जास्त काळ टिकेल आणि तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होईल. तसंच बऱ्याचदा आपण एखादी भाजी जर करायची म्हटली तर एकदम छोट्याशा कुकरमध्ये सुद्धा ती भाजी होऊ शकते आणि आपला गॅसही वाचू शकतो. आणि एखादी मोठी फॅमिली असेल किंवा जॉईंट फॅमिली असेल त्याच्यातसुद्धा आपण जास्तीत जास्त मोठ्या कुकरचा यूज केला पाहिजे. म्हणजे एकाच वेळी डाळ भातसुद्धा शिजून होतो आणि नंतर आपण फोडणीला द्यायच्या वेळेस डाळीसाठी एखाद्या टोपात फोडणी देऊ शकतो, जेणेकरून आपला त्यातही गॅस जास्त काळ.